नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 06020 या वॉटर सोल्युबल खताबद्दल माहिती घेणार आहोत. आपल्याला एका एकरासाठी 200 लिटर बॅलरमध्ये साधारणपणे 5 किलो हे ICLचं पिक ॲसिड म्हणून येतं 06020, याचा वापर आपल्याला करायचा आहे. आणि ह्या 06020 विषयीचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, 06020 विषयी आज आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर साधारणपणे आपण बघतोय की या बागेमध्ये फ्लावरिंगची स्टेज आहे आणि जास्त प्रमाणामध्ये याच्यात नरकळीचं प्रमाण आपल्याला दिसून येतं आहे. मग यामध्ये आपल्याला 60-20चा नक्की फायदा काय होऊ शकतो? तर यामध्ये 60-20 वेगवेगळ्या अवस्थेत वेगवेगळ्या टप्प्यावर त्याचा आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं वापर करावा लागतो. बाग धरण्या अगोदर पहिल्या पाण्यानंतर 1-2 वेळा जर आपण 60-20 जमिनीतून दिलं, फॉस्फरस पोटॅशची लेवल जर चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये इन्क्रीज केली तर वाढ झाली त्याच्यामध्ये, तर आपल्याला पुढं मादी कळी निघण्यासाठी त्याचा फायदा होत असतो. यामध्ये आपण एका बॅलरसाठी एकरी 5 किलो याप्रमाणे पिक ॲसिड म्हणून ICLचं 60-20 येतं आहे, 06020 ते वापरू शकता किंवा तुम्ही अजून वेगळ्या कुठल्या कंपनीचं सुद्धा वापरू शकता, पण याचं रिझल्ट जरा थोडे बऱ्यापैकी आहेत, चांगले रिझल्ट आहेत. तर यामुळे आपल्याला मादी कळी मिळण्यासाठी सुद्धा याचा फायदा होतो. झाडामधली ताकद, काडीमधली गर्भधारणेची क्षमता आणि स्टोरेज क्षमता आपल्याला 06020मुळं वाढवता येते. आणि त्यामुळं आपल्याला जरी बागेमध्ये नरकळीचं प्रमाण जास्त आणि मादी कळी जर कमी प्रमाणात असेल तर आपल्याला ती मादी ह्याचं आपल्याला नरकळीचं ड्रॉपिंग होण्याच्या अवस्थेमध्ये जर आपण 60-20 1-2 वेळा दिलं तर त्याच्यानंतर एक झाडामध्ये थोडं स्टोरेज येऊन दुसऱ्या फ्लॅशमध्ये, पहिल्या फ्लॅशमध्ये जरी आपल्याला नरकळीचं प्रमाण जास्त मिळालं असलं तरी दुसऱ्या फ्लॅशमध्ये आपल्याला मादीकळी चांगल्या पद्धतीनं त्याच्यामध्ये काढण्यासाठी आपल्याला 06020 द्यावंच लागत असतं आणि त्या माध्यमातून त्या ठिकाणी 06020चा आपण वापर करून घेऊ शकतो. तर हे एकरी 5 किलो सोडायचं एका बॅलरसाठी आणि याच्यामध्ये शक्यतो दुसरं कोणतंही फर्टिलायझर किंवा वॉटर सोल्युबल खत न घेता कळी अवस्थेमध्ये जर सुरुवातीला हे सेपरेट सोडून दिलं तर अतिशय चांगल्या पद्धतीनं त्याचा रिझल्ट आहे. त्याचबरोबर आपण हे सोलल्यानंतर 06020 सोलल्यानंतर पुढची जी दुसरी 2-3 पाणी देणार आहे त्याशी आपण डायरेक्ट पाणी ते प्लेन पाणी द्यायचे आहेत. त्यामध्ये कुठलंही वॉटर सोलेबल असेल, मायक्रोन्यूट्रंट असेल किंवा अजून कोणती वेगवेगळी फर्टिलायझर असेल तर आपल्याला ड्रिपमधून काही द्यायचं नाही. साधारणपणे एक त्याच्यामध्ये 8 दिवस 7 दिवस तरी गेले पाहिजेत एकदा पहिलं 5 किलो 60-20 सोलल्यानंतर, कारण ते जमिनीमध्ये दिल्यानंतर झाडाला अपटेक करून घेण्यासाठीचा तेवढा कालावधी आपल्याला लागत असतो. आणि त्या पद्धतीने हे जलद रिझल्ट देण्यासाठी चांगलं वॉटर सोल्युबल आहे 06020 ICL असेल किंवा अजून तुम्ही कुठल्या वेगळ्या कंपनीचं पण वापरू शकता. तर आपल्याला त्याचा वापर कळी अवस्थेमध्ये होऊ शकतो. त्यामुळं 2-3 नंतरची पाणी जी द्यायची ती आपल्याला ती प्लेन पाणी द्यायची आहेत. तर साधारण नर निघाला असेल तरी काही काळजी करण्याचं कारण नाही. आपल्याला पुढं जाऊन मादी कळी मिळू शकते दुसऱ्या फ्लॅशमध्ये, तिसऱ्या फ्लॅशपर्यंत, पण त्याच्या आधी तरी आपल्याला स्टोरेज वाढवावं लागणार आहे. आता हे नेमकं घडलं आहे कशामुळं, तर हेच रेस्ट पिरियडमध्ये आपलं काम झालेलं नाही, त्याच्यामुळं नरकळीचं प्रमाण वगैरे आपल्याला जास्त दिसून येतं. परंतु आता इथून पुढं दुसऱ्या किंवा तिसऱ्या फ्लॅशपर्यंत आपल्याला बऱ्यापैकी झाडाच्या कॅपॅसिटीनुसार सेटिंग मिळून जाऊ शकतं, मादी कळी मिळू शकते. तर आपल्याला त्यासाठी 60-20चा वापर करायचा आहे. त्याचा pH चांगला आहे, ते पटकन अपटेक होणार आहे. आता हे कळी अवस्थेत चालतंय, सेटिंग अवस्थेत चालतंय, फळ विकास वाढीच्या अवस्थेत चालतंय, अंतिम टप्प्यामध्ये साईज करण्यासाठी चालतंय. अशा वेगवेगळ्या टप्प्यावरती 060-20चा वापर आपण करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर 060 विषयी दिलेली जर माहिती आपल्याला आवडत असेल, योग्य वाटत असेल तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.